शुभम चव्हाण पुण्याचा अशी कुस्ती. जमीर मुलानी हा माळशिरस तालुक्यातला फोंडशिरसचा आणि कुस्ती मोईन पटेल आणि विश्वचरण सोलंकर बरोबर सुटी.
ओके, चला
टाळ्या करा दोघांसाठी.
खाली बसा. खुर्द नितीन खुर्द पंच
नितीन खुर्द उर्फ गुंड्या,
खाली बसा, खाली बसा, चला.
कुस्ती क्षेत्रातलं वादळ.
पैलवान चंदर शर्मा,
सोलापूर आणि गंगावेस आणि कोल्हापूर आहेत का नितीन खुर्द?
चंदर शर्मा,
कुठे गेले आहेत का पंच म्हणून? चला न्याय झालं नाही का?
पाय तिकडं मस्त लावा.
बाशुबाई मुलानी बेंबळेकर यांचे स्वागत आहे. पुढे या. बाशुबाईंचा सन्मान संपन्न होतो, ज्यांचा चिरंजीव हनुमान आखाड्याला आहे.
हॅलो
ते पहिलं नाही का
चंदर शर्मा, चंदर शर्मा,
पंच म्हणून ह्याच कुस्तीला करा.
काय नाव आहे तिचं?
बिचुकले.
हा असं कराय पोरगा दाखवायला असं धरून.
बस तुम्ही करा.
बाशुबाई मुलानी बेंबळेकर आपण आखाड्यामध्ये चला. एका तगड्या कुस्तीला न्यायदान करण्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि आपला सन्मान सुद्धा या ऐतिहासिक मैदानामध्ये संपन्न होतो आहे.
पाय वल्ल
थोडं थोडं तुम्ही नाही पुढे आला
कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांनी जिव्हाळा वाढवलेला आहे.
पलीकडे.
नाही.
अलीकडला आपल्या हात टाकलाय का
माऊली कोकाटे,
ते मुंडक्या पुसतोय.
महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर पैलवान,
पोती दिलं.
थोडं थोडं
गप केला का?
प्रकाश बनकरचे आणि माऊली कोकाटेची येत्या 7 मार्चला, 7 एप्रिलला, सॉरी शिवराज अक्षय बरोबर नाही, माऊली आणि प्रकाश बनकर अशी कुस्ती आहे 7 मार्चला, 7 एप्रिलला सॉरी. स्वर्गीय झुंजार सोलंकर वस्ताद यांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने टाकळीला मैदान आहे. पैलवान मित्र वस्ताद मंडळी नोंद घ्या. कुस्ती सुरू झाली. पैलवान शुभम चव्हाणची निळ्या रांगेचा आणि जमीर मुलानी हा गुलाबी रांगेचा. बाशुबाई पंत म्हणून तिकडे महेश बिचुकल्यानं कब्जा घेतलेला आहे.
हाय.
10,000 प्रेक्षकांचे 20,000 डोळे. आपण किती झाले प्रेक्षक? आपला अंदाज लावला नाही का तुम्ही? आज काय आप्पाच मला वाटतंय
दिसतोय का बघाव त्यात.
त्यांच्याकडं माणसं मोजण्याचं रणमशीन आहे. मला सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांच्याकडं बंडूराणा प्रेक्षकांचा ते अंदाज व्यक्त करतात.
मला.
नंबर 2 चे पैलवान महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, माऊली कोकाटे. चला, टाइम खूप झालेला आहे, 10:45 वाजले. दूर दूरच्या तालमीतून पैलवान आलेले आहेत. रात्री 12 नंतर हॉटेल बंद होत आहे.
मधनं पैलवान.
हा, बोला पा.
चार्जिंग झालं नाही काय अजून मशीन? हो.
चार्जिंग आप करेंगे.
करो करो, I will be tomorrow.
It's okay.
You and I.
What is this?
Tomorrow.
Mahesh, Amit.
मोठ्या पैलवानला बोलवा.
पैलवान माऊली.
दोनच कुस्त्या राहिले, ताबडतोब या म्हणा.
पैलवान हर्षवर्धन चलात मध्ये जमीर आणि शुभम सावध कुस्ती लढताय. तुम्ही आताच विश्वचरणची आणि मोहींची कुस्ती पाहिली आहे.
सगळे हॉटेल आपल्यासाठी उघडी ठेवलेत मुद्दाम रोडची.
शबास.
एवढ्या पब्लिकसाठी. कुस्त्या लवकर करा, त्यांना बोलवा. दोन दोन कुस्त्या लावा मोठ्या पैलवानच्या. एक एक लावले तर 12 वाजते. ती जांभळ्या जायला लागले ते हॉटेलवाले.
शबास. आज शनिवार, वीर हनुमंताचा वार, प्रत्येक पैलवानचा उपवास.
कोणी पाळत नाही आता 12च्या पुढं.
पैलवान हा हनुमान भक्त आहे, हनुमान चिरंजीव आहे, त्याची कुस्ती चिरंजीव आहे. त्यामुळे तुम्हाला एकदा मी विनंती करतो, अजून 12 वाजले आहेत, 10:45 वाजल्यात, एकदा हनुमान रायाचा जयघोष आपण करू. नाना, 10:45 वाजले अजून एक. ओ जमीर मुलानी पुट्टी सुंदर मारली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती सम्राट असलम काजी.